नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नसतील अजून तुम्हाला, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे. काय कारण आहे, कोणत्या कारणामुळे तुम्हाला पैसे मिळाले नाही, ह्या सर्व गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत. या योजनेचा लाभ अधिकतम महिलांना मिळावा या उद्देशाने सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत 30 सप्टेंबर 2024पर्यंत वाढवण्यात आली आहे. यापूर्वी अंतिम मुदत 31 ऑगस्ट होती. या निर्णयामुळे अजूनही काही महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी संधी मिळणार आहे. ज्या महिलांना अद्याप अर्ज केलेला नाही त्यांनी या संधीचा लाभ घेऊन लवकरात लवकर अर्ज करणे महत्त्वाचे आहे. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे. आतापर्यंत झालेल्या 2 हप्त्यांच्या वितरणात असे दिसून आले आहे की महिलांना अद्याप पैसे मिळालेले नाहीत. याचे मुख्य कारण म्हणजे त्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक लिंक नसणे. अशा परिस्थितीत ज्या महिलांनी अद्याप आपले बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक केलेले नाही त्यांनी ते तातडीने करणे गरजेचे आहे. या प्रक्रियेमुळे पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यास मदत होते आणि कोणत्याही प्रकारची गैरव्यवहार टाळता येतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक मदत देण्यापुरती नाही. या योजनेमागील मुख्य उद्देश राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे हा आहे. दरमहा 1500 रुपये मदत ही लहान रक्कम वाटू शकते, परंतु अनेक महिलांसाठी ही रक्कम त्यांच्या जीवनात मोठा फरक घडवू शकते. या पैशाच्या उपयोगात महिला विविध प्रकारे करू शकतात. नमस्कार मित्रांनो, ही माहिती तुम्हाला योग्य वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या महिलांनी आपली eKYC व आपल्या आधार लिंक बँकेशी केलेला नसेल किंवा मोबाईल नंबर बदलवलेला नसेल त्यांनी लवकरात लवकर बदलवावा, कारण तुमच्या बँकेने तुमचे पैसे आलेले आहेत पण तुमच्या खात्यामध्ये टाकलेले नाही व ते दिसत नाही. त्याचे कारण म्हणजे तुम्ही आधार लिंक केलेला नाही व मोबाईल नंबर लिंक केलेला नाही. नमस्कार.